आप अपने खाने में असली भारतीय स्वाद चाहते हैं तो सिंधु भूमि मसाले आजमाइए। सिंधु भूमि मसाले, जो आपके खाने में भारतीय परंपरा की असली टेस्ट लाए। ऑनलाइन खरीदने के लिए विजिट करें sindhubhumimart.co.in। Sole distributorship के लिए संपर्क करें at 999194290।
Nandgaon railway station केले चकाचक. स्वच्छता मिशनचा उपक्रम म्हणजे देशसेवा. अजय कुमार सर्वगोड. परदेशातील देशाप्रमाणे आपला देश स्वच्छ राहिला पाहिजे, यासाठी प्रत्येक नागरिकांनी स्वच्छता राखली पाहिजे. यासाठी प्रत्येकाने स्वच्छतेचा गुण अंगीकारला तर स्वच्छतेच्या मोहीम राबवण्याची गरज राहणार नाही. मात्र स्वच्छता मिशन सिंधुदुर्ग मार्फत होणारी स्वच्छता मोहीम व जनजागृती हा उपक्रम कौतुकास्पद आहे, असे सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता अजय कुमार सर्वगोड यांनी सांगितले. रविवारी नांदगाव रेल्वे स्टेशन येथे स्वच्छता मिशन सिंधुदुर्ग व नांदगाव रेल्वे स्टेशन रिक्षा संघटना यांच्या वतीने स्वच्छता मोहीम राबविण्यात आली. संपूर्ण रेल्वे स्थानक परिसर आणि समोरील रस्ता चकाचक करण्यात आला. या मोहिमेत सर्वगोड सहभागी झाले होते. स्वच्छता मोहिमेची सुरुवात राष्ट्रगीत म्हणून करण्यात आली. जिल्हा माहिती अधिकारी मुकुंद चिलवंत, स्वच्छता मिशन सिंधुदुर्गचे प्रमुख गणेश जेटे, मंडळ अधिकारी दिलीप पाटील, बँक ऑफ बडोदा कणकवली शाखा व्यवस्थापक नितेश शेणाय, नांदगाव स्टेशन मास्तर श्री पोईपकर, ग्रामपंचायत अधिकारी PN Narkar, Wagheri Matkhurd sarpanch Anuja Raorane, Nandgaon sarpanch Raviraj Morajkar, Piyali sarpanch Pravin Panhalkar, Trimurti चालक मालक रिक्षा संघ नांदगाव रोड रेल्वे स्टेशन अध्यक्ष प्रदीप घावरे, उपाध्यक्ष सूर्यकांत पांचाळ, खजिनदार रवींद्र सावंत, सचिव गणेश गुरव, ज्येष्ठ सल्लागार सुभाष करमळकर, अनिल सुतार, मुरलीधर राणे, नितेश सुतार, सदाशिव सावंत, गणेश देसाई, रवींद्र घाडीगावकर, स्वच्छता ब्रँड अँबॅसिडर रोहित मोंडकर, पत्रकार मोहन पडवळ, प्रदीप राणे, उत्तम सावंत, गुरुप्रसाद सावंत, सचिन राणे, तुषार नेवरेकर, NB Shaikh, police Patil Anant Rane, Deepak Rasam, Vijay Jamdar, Pradeep Phope, Anand Parab यांच्यासह स्थानिक उपस्थित होते. पुढे बोलताना श्री सर्वगोड म्हणाले, शरीराची स्वच्छता, परिसराची स्वच्छता आणि मनाची स्वच्छता यापैकी मन स्वच्छ असेल तर शरीर, परिसर स्वच्छ आपोआप स्वच्छ होतो. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्वच्छ भारताचा नारा देत देश आर्थिक महासत्ता झाला पाहिजे, यासाठी स्वच्छता ही तितकीच महत्त्वाची आहे. स्वच्छता मिशनने महामार्ग, रेल्वे येथे जाऊन स्वच्छता संदेश व स्वच्छता मोहिमा राबविला. हे काम देशहिताचे असून त्याच्या वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
माहिती अधिकारी मुकुंद चिलवंत यांनी स्वच्छता मिशन सिंधुदुर्गचा स्वच्छता उपक्रम प्रेरणादायी असून आमचाही सहभाग यापुढे राहणार आहे. येत्या वर्षात जिल्हाधिकारी, जिल्हा परिषद, पोलीस अधीक्षक कार्यालय परिसरात अशा प्रकारे येत्या काळात स्वच्छता मोहीम राबवू, यात अधिकारी व कर्मचारी याचा सहभाग करून घेऊ असे सांगितले. तसेच शाखा व्यवस्थापक नितेश शेनॉय यांनी स्वच्छता ही काळाची गरज असून स्वच्छता मिशनमध्ये सर्वांनी सहभाग व्हावे असे सांगत सर्वतोपरी सहकार्य करणार असल्याचे सांगितले. यावेळी प्रदीप घावरे, अनुजा रावराणे, रविराज मोरजकर, दिलीप पाटील, PN Narkar यांनी मनोगत व्यक्त केले. नांदगाव सरपंच रविराज मोरजकर, पियाळी सरपंच प्रवीण पन्हाळकर, वाघेरी मठखुर्द सरपंच अनुजा रावराणे यांनी अल्पोपहार व शाखा व्यवस्थापक नितेश शेनाई यांनी स्वच्छतेचे साहित्य पुरवून विशेष सहकार्य केले. No. 1 Nirdhar news, Nandgaon.